आलं का लक्षात? पटपट एक मिनिटाचा वेळ घ्यायचा आहे फक्त मला, बाकी काही मी नाटक ऐकणार नाही. एक मिनिटात सगळ्यात जास्त मुलं मुली जॉईन झाली पाहिजे. चला, आले असतील सगळे अशा अपेक्षा आहे. चला, आले असतील सगळे अशा अपेक्षा आहे. चला, आले असतील सगळे अशा. मुलींच्या ग्रुपला मेसेज टाकला का? ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज महाराष्ट्रातील सर्वात सोपा जिल्ह्याचा पेपर आज आपण बघणार आहोत. तरी बघूया आपण प्रश्नाची लेवल काय असते ते. आलं का लक्षात? चला, बाकीचे येतील तेव्हा येतील. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राजमुद्रा करिअर अकॅडमी येवला या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांचं मी Shubham Nighut पूर्वक स्वागत करतो. आज आपण ठाणे शहर जिल्हा पोलीस दोन हजार चोवीसचा झालेला पेपरमधलं गणित आणि बुद्धिमत्ता विषयाचं विश्लेषण बघणार आहोत. तर सगळे विद्यार्थी आले असतील, सगळे विद्यार्थी प्रामाणिकपणाने लेक्चर करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. चला, पुढचा पहिला प्रश्न तुमच्या सर्वांसाठी. हा प्रश्न तुम्हाला मी शिकवलेला आहे. ओके, चला, या प्रश्नाचं उत्तर कसं सोडवायचं हे तुम्हाला मी सांगितलेलं होतं आणि हा प्रश्न कसा सोडवला पाहिजे हे आता आपल्याला पाहायचं आहे, बरोबर. तर चला विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न कसा सोडवायचा आता ते आपण बघणार आहोत. सात उंदीर मारण्यात सात मांजरांना सात मिनिटं लागतात. मारणारे कोण आहे? उंदरं. म्हणजे सात जणांचं काम आहे थोडक्यात. किती उंदीर मारणार आहे? सात मांजरी मारणार आहेत. आणि किती दिवसात? सात दिवसात. आणि किती उंदीर रे? सात उंदीर. त्याचप्रमाणे सातशे उंदरांना मारण्यासाठी म्हणजे एकूण काम किती आहे? सातशे उंदरांना मारण्याचं काम आहे, बरोबर. सातशे उंदरांना मारण्याचं काम आहे. किती लोकांना करायचं आहे? सातशे मांजरांना करायचं आहे. बघा, सातशे मांजरांना करायचं आहे. आणि किती दिवसात पूर्ण करतील तर ते एक दिवसात पूर्ण करतील. अशी मांडणी केल्यानंतर काय करायचं बाळांनो, डायरेक्ट कॅल्क्युलेशन करायचं. सात एक सात, सातशेला सातशे कॅन्सल, एक्स बरोबर काय शिल्लक राहिला रे? तर एक्स बरोबर राहिला सात शिल्लक. पर्याय नंबर एक तुमचं काय रे फायनल उत्तर. समजलं असेल तर कमेंटमध्ये यस कमेंट करायची आहे. आणि हा प्रश्न बऱ्याच परीक्षांना बऱ्याच ठिकाणी विचारला जातो, समजलं का? चला नेक्स्ट क्वेश्चन. पुढीलपैकी ज्या संख्येतील अंकांची बेरीज अकरा होत नसेल ती संख्या लिहा, बरोबर. चला, पुढीलपैकी ज्या संख्येतील अंकांची बेरीज अकरा होत नसेल, अकरा होत नसेल ती संख्या लिहायची. आठ आणि तीन अकरा होते, सहा आणि पाच अकरा होते, नऊ दोन अकरा होते, सात आणि चार अकरा होते, आठ आणि पाच तेरा, आठ आणि तीन अकरा होते, सात आणि चार अकरा होते, आठ आणि पाच तेरा म्हणजे पंच्याऐंशी. पर्याय नंबर एक हे तुमचं फायनल उत्तर. आलेल्या सर्व नवीन भाविक भक्तांनी काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Very good Saurabh. अयो डायरेक्ट पी डी एफच काय झालं वाटतं. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन तुमच्या समोर. नऊ पुस्तकांची सरासरी किंमत पंचवीस रुपये आहे. जर दहाव्या पुस्तकाची किंमत विचारात घेतली तर सरासरी किंमत तेवीस रुपये होते. तर दहाव्या पुस्तकाची किंमत किती? बाळांनो सरळ सरळ प्रश्न सोडवायचा. प्रश्न सोडवताना बघा, नऊ पुस्तकांची सरासरी किंमत किती आहे? पंचवीस रुपये आहे. दहावं पुस्तक एक जर मिळवलं तर दहा पुस्तकांची सरासरी किती होते? तेवीस रुपये होते. मग दहा गुणिले काय रे तुमचे तेवीस. ही मांडणी केल्यानंतर पंचवीस नव दोनशे पंचवीस अधिक एक्स बरोबर तेवीस गुणिले दहा दोनशे तीस. हे वजा केले किती आले?
पाच. एक्स बरोबर पाच, तर एक्स बरोबर पाच म्हणजे पाच रुपये, पर्याय नंबर तीन. समजलं असेल तर येस कमेंट करायची सगळ्यांनी. सव्वीस पोरं लावलं ना अकराच लाईक आहे. काय लाईकच करते नाही बाबा, लय डेंजर पोरं असत्यात. चला नेक्स्ट क्वेश्चन. रोमन अंकात सतरा कसे लिहिले जाईल? आता रोमन अंकात सतरा कसे लिहायचे पहा. रोमन अंक सतरा, सतरा कसा आहे रे? दहा अधिक सात. कसा लिहिला जातो? एक्स. आणि सात कसा? व्ही अधिक दोन. किती आले? एक्स व्ही डबल I, पर्याय नंबर एक. चला नेक्स्ट क्वेश्चन. सर्वात लहान संख्या कोणती ओळखा बरं या प्रश्नातली. चला बाळा उडव उत्तर पटापट. ज्या संख्येचं सहस्र स्थान सगळ्यात लहान ती संख्या सगळ्यात लहान, बरोबर? इथं तीन आहे, इथं तीन आहे, इथं तीन, इथं तीन, पेन लाल घेरे तू, इथं तीन, इथं तीन, इथं तीन, इथं तीन, सगळीकडे तीन तीन आहे. दोन नंबरला सगळ्यात मोठी संख्या इथं इथं पाच आहे, इथं चार आहे, म्हणजे ही कॅन्सल केली तरी चालेल. सॉरी लहान काढायची वाटतं आपल्याला, म्हणजे ही मोठी कॅन्सल केली तरी चालेल. इथं चार, इथं चार, इथं पाच, मग ही पण कॅन्सल करा, राहिल्या दोनमध्ये. तीन नंबरला मोठा काय आहे? पाच आणि सहा, मग सहा कॅन्सल, पर्याय नंबर दोन. कळलं असेल तर येस कमेंट करायची आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन. खाली गटात न जुळणारी संख्या ओळखा. ओळखा बरं, काय सोपी कधी एवढी. नितीन येवले सेहेचाळीस सत्तेचाळीस एकोणपन्नास काय भानगड आहे भाऊ?
तुला गटात न जुळणार कळतं का? याचं आयोगानं उत्तर काय देईल रे तुम्हाला? अरे हा, नितीन येवले, नितीन येवले या पेपरला होता ना, बरोबर आहे. नितीन येवले ना ठाणे शहर मागच्या वेळेस पेपर दिलाय, बरोबर आहे. हे पण उत्तर दिलं होतं, हे पण दिलं होतं, हे पण दिलं होतं. हे काय दिलं होतं? ही वर्गसंख्या म्हणून, ही वर्गसंख्या, ही मूळ संख्या, ही समसंख्या, असे तिन्ही पण उत्तर दिले होते. या तिन्ही पैकी ज्याचं जे बरोबर असेल ते बरोबर. म्हणजे एवढा पानसटपणा होता या प्रश्नामध्ये खतरनाक. त्याच्यामुळं हा प्रश्न मी विचारला तुम्हाला परत, तर त्यांनी काय उत्तर दिले आणि मी विसरलो नितीन मागच्या वेळेस होता तिथं म्हणून. चला, समजलं असेल तर नेक्स्ट क्वेश्चन. हा हा गुणाकार मात्र पटकन करायचा दहा सेकंदाच्या आत. चला, मी टायमिंग देणार आहे, त्या टायमिंगच्या आत कोणाचं गुन्हा जर का कम्प्युटर केलं भाऊ पोलीसच होणार नाही तुम्ही कम्प्युटर जर करून आले तर. चला, दहा सेकंदात गुणाकार करा शिकवणार मी तुम्हाला. टाइम चालू झालेला आहे तुमचा. एकाचं सुद्धा उत्तर नाही रे. चला पटकन. चला, कसं सोडायचं पाहता हे. ए लाईक करा रे तुम्ही, लाईक करा, लाईक करा, करायला येते मला सांगतो मी तुम्हाला. उद्या पण बरोबर लाईक करशाल तुम्ही पाहता नाही तर. हे बघा बाळांनो, कसं सोडवायचं. सातशे चौतीस लिहिला गुणिले ट्रिपल नाईन. आता नऊशे नव्याण्णव कोणा जवळचं आहे? एक हजार वजा एक गुणिले सातशे चौतीस. आता सातशे चौतीस गुणिले एक हजार म्हटल्यानंतर काय होणार आहे? सातशे चौतीसवर तीन शून्य, वजा सातशे चौतीस एका सातशे चौतीस, एवढंच करायचं. दहातून चार गेले सहा, इकडं बघा सात तीन चार तीन शून्य वजा सातशे चौतीस, दहातून चार गेले सहा, नऊतून तीन गेले सहा, नऊतून सात गेले दोन, दोनशे सहासष्ट शेवटी असणारा पर्याय कोणता आहे? हा कॅन्सल होतो, हा कॅन्सल होतो, हा एक आणि हा एक पर्याय. आता बघा तीन तीन सात, सातशे तेहतीस दोनशे सहासष्ट पर्याय नंबर एक. इथं बत्तीसशे कॅन्सल. नऊशे नव्याण्णवला मी कसं लिहिलं तर एक हजार वजा एक लिहिलं. चला नेक्स्ट क्वेश्चन. चला दहा सेकंदाचा वेळ परत. पंधराच मिनिटात लेक्चर होतं आजचं भाऊ. मी थकून आलो पण मला सुट्टी द्यायला आवडली नाही तुम्हाला. पंधरा वीस मिनटं का होईना लेक्चर घेणं गरजेचं आहे. मग तुम्ही कामात राहता, एक जिल्हा आपला संपतो, बाकी काही नाही. हे बघा बाळांनो, या दोन्हींचा गुणाकार अधिक चार करायचा. आठ दोन्ही सोळा अधिक चार किती आले? वीस. पुढं बघा तीन गुणिले नऊ, नऊ त्रिक सत्तावीस अधिक चार किती आले रे? एकतीस. आठ पंचे चाळीस अधिक चार किती? चौवेचाळीस. पाच त्रिक पंधरा, पाच त्रिक पंधरा, एकशे पन्नास अधिक चार किती? एकशे चोपन्न. पर्याय नंबर दोन. सोहेल मोला चॅनल सबस्क्राईब कर भाई. चला नेक्स्ट क्वेश्चन. बिन्नर सर घरी पोहोचले का तुम्ही पण आधी? चला नेक्स्ट क्वेश्चन समजला असेल तर प्रश्न लय भारी बरं का. दलाली दलाली जे दलाली करते ते सेटले सोपं आहे. सुदामाने काय केलं?
सुदामाने दीड लाख रुपये किमतीचा भूखंड श्यामरावांना विकला. दलालाने दोघांकडून अडीच टक्के दलाली घेतली तर दलालास एकूण किती दलाली मिळाली? आता मला सांगा, दोघांकडून अडीच टक्के घेतली, एकाकडून अडीच टक्के आणि दुसऱ्याकडून अडीच टक्के, किती झाली रे? पाच टक्के. कितीला ती? एक लाख पन्नास हजारला, बरोबर? एक लाख पन्नास हजारला पाच टक्के. आणि मग मला सांगा पाचशेत काय तुमचं शंभर, एक दोन एक दोन, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, किती शून्य रे? दोन शून्य, पर्याय नंबर तीन. ऋषी एकच काय? ऋषी शेळके एकच काय? दोघांकडून अडीच टक्के ऋषा, म्हणजे एकूण पाच टक्के होणार ती. अंकिता, सोहेल, अरे दादा दोघांकडून अडीच अडीच टक्के आहे ना. बरं बघा मला सांगा, एक वस्तू विकली एक लाख पन्नास हजारला, त्याच्यावरती अडीच टक्के दलाली दिली, बरोबर? एक दोन एक दोन, हा दशक चिन्ह गेला म्हणून एक शून्य गेला, मग उरले पंधरा गुणिले पंचवीस, पंधरा गुणिले पंचवीस नाही दीडशे गुणिले पंचवीस, एक शून्य आणखी राहिला दीड लाखातला. ओके, शून्य तसाच तसा, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, हातच्याला आले बारा, पंचवीस एका पंचवीस आणि बारा सदोतीस. ही झाली एका जणाकडून, आणि अशी किती जणाकडून घ्यायची? दोघांकडून, म्हणजे परत सदोतीसशे पन्नास, बेरीज केली शून्य शून्य, हातच्याला आले एक, सात आणि सात चौदाशे, चौदा आणि एक पंधराशे पाच, हातच्याला आले एक, तीन आणि तीन सहा आणि एक सात, सात हजार पाचशे, पर्याय नंबर तीन. चांगली गोष्ट आहे. आता समजलं नितीन तुला? ठीक आहे, चलेगा. चलो नेक्स्ट क्वेश्चन. एका आयताची लांबी व रुंदी अनुक्रमे, एका आयताची लांबी व रुंदी अनुक्रमे बारा सेंटीमीटर व नऊ सेंटीमीटर आहे, तर आयताचे क्षेत्रफळ किती? आता याच्या एवढा अवघड प्रश्न कुठंच नाही बाळांनो. आकलीचा भाग आहे, एकवीस येणार नाही, चौदा येणार नाही, यापैकी सर्व येणार नाही, डायरेक्ट उत्तर लिहायचंय पर्याय नंबर दोन. आणि आयताचे क्षेत्रफळ सूत्र काय आहे? लांबी गुणिले रुंदी. लांबी किती रे? बारा. रुंदी किती रे? नऊ. बारा नऊ एकशे आठ. याचं स्क्वेअर काय येणार आहे? चौरस सेमी. काय येणार आहे? चौरस सेमी. आला असेल तर येस कमेंट करायची सगळ्यांनी.
चला नेक्स्ट क्वेश्चन. आणि प्रश्न संपलेला आहे बाळांनो. काय झालं आहे? प्रश्न संपलेले आहे. तर चला मग विद्यार्थी मित्रांनो, आजचं सेशन थोडं कमी वेळचं नियोजनपूर्वक होतं, थोडंसं आज कामानिमित्त बाहेर होतो त्यामुळं यायला उशीर झाला, परंतु आजचं सेशन तुमचं बुडू नये म्हणून काय केलं आपण, आज सेशन घेतलं. मोन्या पेपरला भारी गेला, उद्या भेट तुम्हाला, मग सांगतो मी तुला. इतके भारी भारी प्रश्न होते. मला एक प्रश्न आठवतोय, तो प्रश्न जर तुम्ही पाहिला, ऐकायचा तो प्रश्न बघा काय होता, मा डोकंच बंद पडलं. आठ हजार सी जी एलला आलं तर पोरा काही स्कोअर करतील ना रे. दोन चार सात अकरा सोळा आणि पुढं काय येईल सांगा बरं, याचं उत्तर काय येतं? सोहेल आठ दहा नंतरला असतंय, आठ वाजून दहा मिनिटांनी. किती उत्तर आहे? बावीस, बरोबर. आणखी एक प्रश्न असा होता, आता प्रश्न पाहून तुम्ही हसता असतील, शंभर प्रश्न होते, वेळ होता साठ मिनिट. किती होता? साठ मिनिटात शंभर प्रश्न होते. पंचवीस गणित, पंचवीस बुद्धिमत्ता, मॅथ, रिझनिंग, हे जी केचे होते पंचवीस आणि इंग्लिशचे होते पंचवीस. ह्या दोन्ही प्रश्नांना किती वेळ लागला असेल मला एक अंदाज सांगा. मी खरं स्वतःची टेस्ट कराय करता गेलो होतो. नमस्कार lord sir, Shirish Gavit, Shirish Gavit channel subscribe करून ठेव, उद्यापासून तुला व्ह्यूज भेटून जातील, चॅनलचे नोटिफिकेशन येऊन जाईल बाळा. शिरीष गावित. बाळांनो एक लक्षात ठेवा, कोणतीच परीक्षा अवघड नसते. S S C C G L ही जी एक्झाम आहे ही एक्झाम यू पी एस सीचे पोरं यू पी एस सीचे अटेम्प्ट संपल्यानंतर देतात. त्या परीक्षेचा अभ्यास म्हणजे फार अवघड असा वाटतं आपल्याला, परंतु शंभर प्रश्न दोनशे मार्कासाठी असतात. इतकं बारकाईनं अभ्यास केला पाहिजे, ही परीक्षा अलगद निघाली पाहिजे. आपल्या क्लासमध्ये जर हे तुम्ही प्रॉपर केलं तर जसंच्या तसं तुम्हाला आउट ऑफ मार्क येतील, पन्नासपैकी पन्नास प्रश्न म्हणजे शंभर मार्क. जी केला थोडासा जोर स्टॅटिक जी केवरती दिला तर तुमची एस एस सी सी जी एलला कमीत कमी येतात पंधरा प्रश्न. आणि थोडासा इंग्लिशला जोर लावला, इंग्लिशला जोर लावताना काय सर वोकॅबवर फो फोकस करायचं फक्त. वोकॅब, वोकॅब म्हणजे काय मग? इडियम, फ्रेजेस ह्या गोष्टी, सिनोनिम्स, अँटोनिम्स म्हणजे समानार्थी विरुद्धार्थी शब्दसमूहाबद्दल एक शब्द, ह्या गोष्टी असतात. ज्या वेळेस आपण अशी एखादी परीक्षा देण्यासाठी जातो केंद्राची, त्यावेळेस आपल्या मनात या परीक्षेबद्दल न्यूनगंड तयार झालेला असतो. आणि ज्यावेळेस न्यूनगंड तयार होतो त्यावेळेस आपण परीक्षेतून बाहेर जातो. परंतु मी आज एक अनुभव घेतला, अनेक पोलीस भरतीचे पोरं तिथं पेपर आल्यानंतर परीक्षा मात्र हिंदीत होते, हिंदी किंवा इंग्लिशमध्ये, त्यामुळे थोडी आपली गडबड होऊ शकते. परंतु तुम्ही माझ्या सानिध्यात आहे, एस एस सीचा अभ्यासाला सुरुवात करा, काहीच अडचण येणार नाही. हा, जी केच्या विषयावर जर विचार केला तर बाकीच्या इतर पेपरच्या तुलनेत याचं जी एस थोडंसं हार्ड असतं. हार्ड नसतं म्हणून आपण तिथपर्यंत पोहोचत नाही, ते खोलावर पोहोचत नाही. एन सी आर टी इयत्ता दहावी बारावीच्या बाहेर याचं काहीही विचारलं जात नाही, हे विसरायचं नाही. आलं का लक्षात? त्यामुळं सातत्यानं आपल्या क्लासला हजेरी लावा, आलेल्या प्रत्येक जाहिरातीचा फॉर्म भरा आणि पेपरला जायच्या आधी मला एकदा भेटत जा, फॉर्म भरायच्या आधी एकदा भेटत जा. म्हणजे सिलेबसबद्दल मी तुम्हाला माहिती देत जाईल आणि अभ्यासाच्या बऱ्याच टिप्स सांगेल एस एस सीच्या, कारण मी स्वतः एस एस सी करतोय, त्यामुळं काही टेन्शन घ्यायचं नाही. जर काही अडचण आली तर मला नक्कीच कळवा, तुम्हाला शंभर टक्के मी मदत करील. जर असे प्रश्न एस एस सीला येत असतील तर मला नाही वाटत तुम्हाला काही पेपर अवघड जाईल. माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे ना दादा सौरभ, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल तुला नंबर. कोणताही व्हिडिओ काढ लाईव्हमध्ये जाऊन त्याच्या प्रत्येक डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे बघ. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा सेशन आपलं संपलं आहे. आज पॅनल पण आपला अपडेटला आहे, तर बोलूया आपण उद्या. उद्या याच वेळेस याच ठिकाणी आपलं लाईव्ह सेशन होईल. चला सर्वांना गुड नाईट, शुभरात्र.